तर मान्सूनने रत्नागिरी जिल्ह्यातील जवळपास सगळा भाग व्यापलेला आहे आणि मे महिन्यामध्येच रत्नागिरीतील पानवल धबधबा सुद्धा प्रवाहित झालाय. खेड, संगमेश्वर, लांजा, चिपळूणमधील सर्व धबधबे प्रवाहित झाले. मान्सूनमुळे कोकणातील निसर्ग सौंदर्य आणखी बहरलेलं आहे. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून धबधब्यांवर जाऊ नका असं आवाहन सध्या पर्यटकांना प्रशासनाकडून केलं जात आहे.
कोकणामध्ये मान्सूनने आता सर्व भाग हा व्यापून टाकलेला आहे. विशेष करून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यांमध्ये दमदार बॅटिंग ही मान्सूनची होते आणि अशातच कोकणचं जे निसर्ग सौंदर्य आहे हे बहरून गेलेलं आहे. आपण रत्नागिरी पासून 15 किलोमीटर वर असणाऱ्या पानवल या गावी आहोत आणि येथील जो धबधबा आहे हा फेसाळणारा धबधबा विशेष करून तरुणाईचं आकर्षण होताना दिसतंय. कोकणच्या कड्याकपारातून वाहणारे हे धबधबे हे विशेष करून कोकणचं निसर्ग सौंदर्य अधिकच भरून या ठिकाणी पाडतात आणि अशातच कोकणामध्ये भर मे महिन्यामध्ये हा धबधबा प्रवाहित होताना दिसतोय आणि त्यामुळे या धबधब्यांमुळे निसर्ग हे अधिकच खुलून गेलेला आहे. आपण जर विशेष करून पाहिलं तर रत्नागिरी बरोबरच खेड असेल, चिपळूण असेल, संगमेश्वर आणि लांजा तालुक्यामधील असेच काही छोटे मोठे धबधबे आहेत हे देखील प्रवाहित झालेले आहेत. परंतु विशेष करून उल्लेखनीय बाब ही की पानवल या धबधब्यावर तरुणाईचं विशेष आकर्षण केंद्रबिंदू असतो आणि या धबधब्यावर ही तरुणाई मनसोक्त आनंद लुटताना आपल्याला काही दिवसांमध्ये दिसून येणार आहे. परंतु हे जरी असलं तरी प्रशासनाने खबरदारीच्या दृष्टिकोनातून आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विशेष करून धबधब्यावर न जाण्यासाठी देखील आवाहन केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. राजन चव्हाण, Pudhari News, Ratnagiri.